नमस्कार सर्वांना. श्रावणातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवाराचं व्रत केलं जातं. शिवभक्त भक्तिरसात तल्लीन होऊन या महिन्यातील व्रतवैकल्य करतात. श्रावणी सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्याच्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. श्रावणी सोमवारी सुखशांतीसाठी राशीनुसार कोणते उपाय करायचे आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिली रास म्हणजे मेष रास. तर मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावं. असे केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतरची रास म्हणजे कर्क रास. तर कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे एकशे आठ दाणे मोजायचे आहे आणि दाणे हे अख्खेच घ्यायचे आहे, तुटलेले दाणे नसावे. तर तांदळाचे एकशे आठ अख्खे दाणे घ्यायचे आहे, ते धुवून शिवलिंगावर अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एकही दाणा आपल्याला तुटलेला घ्यायचा नाही. त्यानंतर हा उपाय केल्यास भोलेनाथाची कृपा लवकरच तुमच्यावर होईल. त्यानंतर सिंहरास. श्रावणी सोमवारी शंकराचा विशेष आशीर्वाद मिळण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरं चंदन आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतरची रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतरची रास म्हणजे तूळ रास. तर तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसाचं पठण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथे भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करायचं आहे.
त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही या दिवशी गाय, जर तुमच्या दारात गाय आली तर तिला एखादी चपाती देऊ शकता किंवा गोशाळेमध्ये जाऊन त्यांना हिरवा चारासुद्धा खाऊ घालू शकता. त्यानंतरची रास म्हणजे कुंभ रास. तर कुंभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवशंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकरावर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि शिवचालिसाचं पठण करायचं आहे. राशीनुसार हेच उपाय आहे. सर्वांनी नक्की करून बघा. नक्कीच तुम्हाला भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.